नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण वर्धा जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस करता उमेदवारांना ज्या सूचना आलेल्या आहेत तर त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पोलीस शिपाई भरतीसाठी जे आहे दोन हजार चोवीस पंचवीससाठीची भरती जाहिरात पण दोन हजार पंचवीसमध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्यानुसार विविध जिल्ह्यामधल्या पोलीस शिपाई भरती, पोलीस शिपाई चालक भरती, बँड्समन भरती, कारागृह भरती, लोहमार्ग भरती अशा विविध पदांसाठीची भरती जाहिराती प्रसिद्ध झाल्या होत्या. त्यासोबतच ही वर्धा जिल्हा पोलीस दलातील ही भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. तर पोलीस भरती प्रक्रिया जी आहे तर ती मैदानी चाचणी अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून सकाळी पाच वाजल्यापासून मुख्य पोलीस मुख्यालय वर्धा येथे मैदानी चाचणी, शारीरिक चाचणी व मैदानी चाचणी सुरू होणार आहे. तर त्या संदर्भातले हॉल तिकीट जे आहे ते उमेदवारांना प्रा ज्या तारखेला प्राप्त झालेले आहे तर त्या त्या तारखेनुसारच सकाळी पाच वाजता आवश्यक त्या कागदपत्रासह, छायांकित प्रतीसह, स्वतः साक्षांकित केलेले व पाच पासपोर्ट साईजच्या फोटोसोबत जे आहे तर तुम्हाला मैदानी चाचणीसाठी हजर राहायचं आहे. तर वर्धा जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. Thanks for the watching.